नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका दोन हजार तेरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व महा टी ई टी परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला कशा डाउनलोड करता येतील, कशा पाहता येतील, त्याचबरोबर त्या प्रश्नपत्रिकांचे उत्तर काय आहेत हे आपल्याला पाहता येतील. तर आपण पाहूया. आपण आता आपल्या यूट्यूब चॅनलवर त्या प्रश्नपत्रिका कशा प्रकारे डाउनलोड करता येतील, पाहता येतील, आता पाहूया. तर पहिल्यांदा तुम्हाला यूट्यूबच्या सर्च बॉक्समध्ये जायचं आहे. सर्चमध्ये तुम्हाला Jabde sir, J A B D E S I R, Jabde sir असं सर्च करायचं आहे. ते केल्याच्या नंतर आपल्या हे यूट्यूब चॅनल आपलं आपल्यासमोर ओपन होईल. TET T E T C T E T exam असं दिसणारं. आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्यावं. त्याचबरोबर घंटीचं जे चिन्ह आहे ते प्रेस करावं, जेणेकरून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचतील, त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. त्यानंतर या ठिकाणी दिसत असलेली ही जी लिंक आहे या लिंकला क्लिक करून तुम्ही मागील वर्षाच्या महाटेट मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोल्युशनसह मोफत डाउनलोड करू शकता. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की दोन हजार तेरापासून दोन हजार चोवीसपर्यंतच्या मराठी माध्यम, हिंदी माध्यम, सर्व सर्व माध्यमाच्या, इंग्रजी माध्यमाच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहेत. पाहू शकता. एक प्रश्नपत्रिका आपण पाहूया. बघा मित्रांनो, आपण पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. या ठिकाणी प्रश्नपत्रिका आणि त्यांचे जे उत्तर आहेत ते सुद्धा आपल्याला पाहता येतील. पहा, डाउनलोड होत आहे. पाहूया आपण आता. पहा, या ठिकाणी पहा, ही प्रश्नपत्रिका आहे मराठी माध्यम पहिली ते पाचवीची पहिली ते पाचवीची आहे. डी प्रकारचा संच आहे. पाहू शकता, क्वालिटी त्याची स्पष्ट असं दिसत आहे. सर्व प्रश्न आहेत. त्यानंतर हे प्रश्न पाहिल्याच्या नंतर तुम्हाला डाउनलोड करता येतील. त्यानंतर याचे जे काही आन्सर आहेत, उत्तर, हे उत्तरसुद्धा या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरसूचीसुद्धा आहे. ते उत्तरसूचीसुद्धा तुम्ही पाहू शकता. महा टी ई टी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करण्यासाठीच्या या ठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत. ते करून तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. सर्व प्रकारचे जे महा टी ई टी प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस हे सुद्धा या ठिकाणी आहे. महा टी ई टी परीक्षेचा नमुना समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. या परीक्षेमध्ये दोन पेपर आहेत. पेपर पहिला एक ते पाच प्राथमिक शिक्षकांसाठी आणि पेपर दुसरा सहा ते आठ माध्यमिक शिक्षकांसाठी. तर चाचणी प्रकार दोन्ही पेपर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे होणार आहेत. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टीम म्हणजेच नकारात्मक गुणदान नसते. त्याचबरोबर आत्तापर्यंतचा असा अनुभव आहे की बरेच परीक्षार्थी आपला पेपर कोणता आहे, आपण निवडलेली भाषा कोणती आहे, आपण निवडलेले माध्यम कोणतं आहे याबाबत त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो आणि तो संभ्रम परीक्षा देताना सुद्धा तो सॉल्व्ह झालेला नसतो. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे रिझल्ट हे नकारात्मक येतात. आपला आपण निवडलेला पेपर पहिला कोणता, दुसरा कोणता, त्यानंतर आपल्या परीक्षेचे माध्यम काय आहे, त्यानंतर आपण जे दुसरा पेपर सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान यापैकी कोणता निवडला हे आपलं आपल्याला माहीत असणं फार आवश्यक आहे. आणि त्यामुळं आपल्या परीक्षेमधील जे काही घाई गडबड गोंधळ होणार आहे ते होणार नाही. आपल्या पेपरची माहिती आपल्याला पूर्णपणे असली पाहिजे, नाहीतर बऱ्याचदा हा गोंधळ परीक्षा देत असताना सुद्धा सॉल्व झालेला नसतो असा आतापर्यंतचा अनुभव आहे.
तर आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो की महा टी ई टी परीक्षेच्या मागील प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या, त्याचबरोबर त्याचे आन्सर कुठं आहेत हे कसे पाहायचे, हे तुम्हाला आता या व्हिडिओमधून लक्षात आलं असेल. तर हा व्हिडिओ आपण महा टी ई टी परीक्षा देणाऱ्या सर्व परीक्षार्थी बंधू भगिनीपर्यंत शेअर करावा. त्याचबरोबर आपण माझ्या लाईक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, त्याचबरोबर लाईक करावे, त्यानंतर बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन आपल्यासाठी मिळत राहील या, या याची व्यवस्था करावी. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी आता थांबूया. धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आभारी आहे.